Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मराठमोळा साज हवा तर साडीशिवाय पर्याय नाही. महाराष्ट्रीयन मुलींचं सौंदर्य साडीमध्ये जास्त खुलून येतं. सध्या साड्यांच्या डिझाईन्समध्येच नाही तर फॅब्रिकमध्येही नवनवीन प्रकार पाहायला मिळतात. सध्या organza, Jimmy Choo, Dola silk, cotton silk, Banarasi, Paithani, tissue silk, crush, fancy georgette, chiffon अशा साड्यांचा ट्रेंड सर्वाधिक आहे. लाईटवेट आणि फॅन्सी साड्या नेसायला महिलांची अधिक पसंती सध्या पाहायला मिळत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल ज्यूट organza साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या सॉफ्ट मटेरियलमध्ये असून लाईटवेट आहेत. या साडीचा काटकट एम्ब्रॉयडरी वर्कचा असून संपूर्ण साडीवर मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क केलेले असल्याने या साड्या आणखीनच आकर्षक वाटतात. या साडीवर फॅन्सी डिझायनर वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. अनेकींना नेहमी सिंपल पण तितक्याच ट्रेंडी स्टायलिश साड्या नेसायला फार आवडतात. त्यांच्यासाठी ही ज्यूट organza साडी बेस्ट पर्याय आहे. मॉडर्न, क्लासी आणि हाय क्लास दिसण्यासाठी तुम्ही ही साडी नक्कीच पिक करू शकता. जास्त वयाच्या स्त्रियाही या साडीमध्ये यंग दिसतील. या साडीची किंमत एक हजार सातशे रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. या साडीमध्ये सर्वच ट्रेंडिंग असे पेस्टल कलर्स अवेलेबल आहेत. organza साडीमध्ये तुम्ही नवीन पॅटर्न ट्राय करणार असाल तर या ज्यूट organza साडीमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.